राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात मानोरी गावात रहिवासी असलेले वकील दाम्पत्य राजाराम जयवंत आढाव वय बावन्न वर्ष, मनीषा राजाराम आढाव वय बेचाळीस वर्ष हे त्यांचे राहते घरून राहुरी कोर्टामध्ये दिनांक पंचवीस जानेवारी रोजी गेले होते. परंतु दुपारनंतर त्यांचे नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क केला असता संपर्क न झाल्याने लता राजेश शिंदे वय अडोतीस वर्ष, राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या खबरीवरून राहुरी पोलीस स्टेशनला हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. राहुरी परिसरातून वकील दाम्पत्य मिसिंग झाल्याची घटना घडल्याने अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना आढाव वकील दाम्पत्याचा शोध घेणे बाबत सूचना केल्या. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव तसेच पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, अमृत आढाव, सागर ससाने, संदीप पवार, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, भीमराज खसे, प्रमोद जाधव, रणजित जाधव, संतोष खैरे, फुरखान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, भाऊसाहेब काळे, संभाजी कोतकर, चंद्रकांत कुसळकर, अर्जुन बडे यांचे तीन वेगवेगळे पथक तयार करून या पथकास वकील दाम्पत्याचा शोध घेणे कामी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकाने मानोरी ते राहुरी जाणारे रोडवरील तसेच राहुरी कोर्ट परिसरातील C C T V footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व वकील दाम्पत्याकडे कोणत्या कोणत्या आरोपींचे वकीलपत्र आहेत याबाबतची माहिती घेत असताना राहुरी कोर्ट परिसरामध्ये तसेच मानोरी परिसरामध्ये एक संशयित कार दिवसा व रात्रीचे वेळी गेलेली असल्याचे दिसून आले. त्या कारचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण दुशिंग राहणार राहुरी याचे वॉरंटबाबतचे प्रकरण आढाव वकील दाम्पत्याकडे असल्याचे निदर्शनास आले.
तसेच सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलेली संशयित कार किरण दुशिंग वापरत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस पथकास किरण दुशिंग यांची मागील गुन्हेगारी पार्श्वभूमी माहीत असल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, वय बत्तीस वर्ष, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर असल्याचे सांगितले. त्याच्याकडे सखोल चौकशी व बारकाईने तपास केला असता त्याने मागील काही दिवसापासून त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, राहणार येवले आखाडा, राहुरी, जिल्हा अहमदनगर, शुज शुभम संजित महाडिक, राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, बबन सुनील मोरे, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांच्यासह कट रचून वकील दाम्पत्याला कोर्ट केसच्या कामाकरिता बोलावून त्यानंतर त्यांना किरण दुशिंग याने त्यांचे स्वतःचे गाडीत बसून वकील दाम्पत्याचे घरी नेले. तेथे त्यांचे घरामध्ये त्यांचे हातपाय बांधून त्यांच्याकडे पाच लाख रुपयाची खंडणीची मागणी केली आहे. वकील दाम्पत्याने त्यांना पैसे देण्यास नकार दिल्याने त्याच घरामध्ये पाच ते सहा तास शारीरिक व मानसिक छळ करण्यात आला आहे. तेथून त्यांना वकील दाम्पत्यांचे गाडीमध्ये बसून त्यांना मानोरी गावाचे बाहेर नेले. रात्रीच्या सुमारास दोघांचे डोक्यामध्ये प्लास्टिक पिशव्या घालून त्यांचा श्वास गुदमरून खून केला आहे. तर त्यांचे मृतदेह उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये दगड बांधून टाकून दिले. त्यानंतर वकील दाम्पत्याची गाडी राहुरी कोर्ट परिसरामध्ये लावली असल्याची कबुली आरोपीने दिली आहे. आरोपींनी सांगितलेल्या माहितीवरून खात्री केली असता उमरे गावातील स्मशानभूमीचे जवळ असलेल्या विहिरीमध्ये वकील दाम्पत्याचे मृतदेह आढळून आलेत. या दरम्यान सदर घडलेल्या घटनेबाबत माहिती मिळाल्याने तक्रारदार लता राजेश शिंदे, वय अडतीस वर्ष, राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात हत्या, अपहरण, पुरावा नष्ट करण्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी किरण दुशिंग याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, वय तेवीस वर्ष, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, शुभम संजित महाडिक, वय पंचवीस वर्ष, राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी, तालुका राहुरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, वय वीस वर्ष, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतलंय. त्यांना पुढील तपास कामी राहुरी पोलीस ठाणे येथे हजर केले असता पुढील तपास राहुरी पोलीस ठाणे करत आहे. किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी खून, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या सर्व गुन्ह्यांसह या खुनाचा गुन्ह्याचा तपास राहुरी पोलीस करत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.